मित्रांनो, मुलाबाळांवर कधीही कोणते संकट येणार नाही. फक्त सर्व पित्री अमावस्याच्या संध्याकाळी ही वस्तू मुलाबाळांवरून उतरवून टाका. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आज 2 ऑक्टोबर बुधवारचा दिवस. आज आहे सर्व पित्री अमावस्या, पितृपक्षाचा शेवटचा दिवस, सर्व पित्री अमावस्या. या सर्व पित्री या शब्दातच खूप काही आहे. सर्व पित्री म्हणजे सर्व पित्रांची अमावस्या. जे राहिलेले, सुटलेले, ज्यांची तिथी माहीत नाही किंवा श्राद्ध करायचे राहिले आहे, त्या सगळ्यांचे श्राद्ध या दिवशी केले जाते. या दिवशी आपण नक्कीच श्राद्ध करत असू, तर्पण करत असू, विशेष पित्रांची सेवा, मंत्रजप करत असू. त्यासोबत आपल्या मुलाबाळांवर कोणते संकट यायला नको, मुलाबाळांवर आजारपणाचे सावट यायला नको, त्यांचे विघ्न दूर व्हायला हवं, त्यांचे उत्तम आरोग्य व्हायला हवं, त्यांची प्रगती व्हायला हवी, त्यांच्या शिक्षणात उत्तम लक्ष लागायला हवं. या सगळ्या गोष्टींसाठी आईने किंवा वडिलांनी हा उपाय, हा तोडगा करायचा आहे. हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकतात, कोणत्याही अमावस्याला करू शकतात, परंतु सर्व पित्री अमावस्या ही खूप मोठी अमावस्या असते, वर्षाची सगळ्यात मोठी अमावस्या असते. या दिवशी केलं तर पितृंचा आशीर्वाद सुद्धा मिळतो आणि मुलांवर आलेले संकट, विघ्न दूर होतात, त्यांचे आरोग्य चांगले राहते, त्यांची प्रगती व्हायला मदत होते, सर्व त्यांच्या अडचणी, त्यांच्या जीवनातल्या अडचणी दूर होतात. आता ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, तुम्हाला संध्याकाळी 5-6 वाजेच्या दरम्यान तुम्हाला भात शिजवायचा आहे. या भातात तेल, मीठ काहीच टाकायचं नाही, फक्त पाणी आणि तांदूळ हे दोन गोष्टी टाकून भात शिजवायचा आहे. एक वाटी भात लागणार आहे. हा भात झाल्यानंतर वाटीत काढायचा आणि मुलांना जमिनीवर बसवायचं. कुठेही हॉलमध्ये, बेडरूममध्ये, देवघरात कुठेही तुम्ही बसवायचं आहे. आणि आपण जसं आरती ओवाळतो तसं 7 वेळेस मुलांवरून ओवाळून घ्यायचं. एक गोष्ट, जर तुमचे 2 मुलं असतील तर 2 वाट्या भात करायचं, 3 असतील तर 3 वाट्या भात करायचं. आणि जर मुलं बाहेरगावी शिकायला असतील, बाहेरगावी नोकरीला असतील किंवा काही कामानिमित्त बाहेर गेले असतील तर तुम्ही त्यांचं नाव घेऊन, त्यांचा फोटो असेल तर फोटोवरून 7 वेळेस ओवाळून घ्यायचं आहे त्यांचे नाव घेऊन. नंतर हा भात तुम्हाला तुमच्या छतावर घेऊन जाऊन एका पानावर किंवा कागदावर किंवा कोणत्या तरी ताटलीत, पत्रावळमध्ये काढून पक्ष्यांसाठी ठेवायचा आहे.
टेरेसवर ठेवणं शक्य नसेल तर बाल्कनीत ठेवा, वॉल कंपाऊंडवर ठेवा, बाहेर कुठेही ठेवा, फक्त पक्ष्यांसाठी ठेवायचं आहे. पक्षी म्हणजे कावळा, चिमणी, कोणत्याही पक्षीने खाल्लं तरी चालेल. फक्त गाय कुत्र्याला द्यायचं नाही. फक्त पक्ष्यांसाठी आपल्या छतावर हा भात तुम्हाला ठेवायचा आहे. नक्की हा उपाय आज संध्याकाळी करा, नक्की करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.